प्यार है तेरा सागर जैसी। प्यार है तेरा सागर जैसी।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त
बादल।
या सॉन्गवरती आजचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. तर एक व्हिडिओ लाईक तर करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आहे प्लॅन जर झाला तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कारण मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर त्याचप्रकारे इंस्टाग्राम trending Editing शिकवत असतो आणि आपण अलाइट मोशनचे QR code देखील देत असतो. तर सोबतच मित्रांनो, व्हिडिओ लागणारं मटेरियल आहे आणि जे अलाइट मोशनचं बीटमार्क आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक इझिली भेटून जाईल. तिथून आपण इझिली आपला बीटमार्क आहे तो अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करू शकता. आणि जे आपला अलाइट मोशन ॲप आहे ना, त्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल आहे, तिथून आपण इझिली डाउनलोड करून घेऊ शकता. आणि टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर चला मित्रांनो, जर येण्या वेळ घालवता आपण आपल्या चॅनलला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो, आपल्याला अलाइट मोशन ॲप डाउनलोड करायचं आपल्या टेलिग्राम चॅनलवरून. त्यानंतर ना बीटमार्क ओपन करायचे. तर ते बीटमार्क ओपन करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा अलाइट मोशन ॲप डाउनलोड करायचे. डाउनलोड केल्यानंतर ना आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचे. डिस्क्रिप्शनमध्ये आल्यानंतर ना अलाइट मोशन बीटमार्क लिंक म्हणून दिसेल एक ऑप्शन, त्याच्या खाली एक अलाइट मोशनची लिंक दिसेल, त्या लिंकवरती क्लिक करायचे. तर इझिली आपला बीटमार्क आहे तो अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. तर आता अलाइट मोशन ओपन करायचे. त्यानंतर ना प्रोजेक्ट्समध्ये यायचे. प्रोजेक्ट्समध्ये आल्यानंतर ना आपला जो बीटमार्क आहे तो अशा प्रकारे आहे, बघू शकता मित्रांनो हा बीटमार्क. तर असले बीटमार्क बनवायला खूप उशीर लागतो मित्रांनो, मेहनत लागते खूप. तर त्यासाठी एक लाईक करा व्हिडिओला, फक्त लाईक तेवढं करा. आणि असेच व्हिडिओज पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपल्या बीटमार्कमध्ये आल्यानंतर ना सगळ्यात पहिल्यांदा स्टार्टिंगला येऊन खाली स्क्रोल करायचे. त्यानंतर ना तर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मग लगेच समजेल. तर आता इथे सॉन्ग दिसेल, त्या सॉन्गच्या वरती एक जो लेअर आहे ना, ती या लेअरवरती क्लिक करून ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जाऊन नॉर्मलवरती सेट करायचे. त्यानंतर ना बॅक येऊन थोडंसं पुढे यायचे. थोडंसं पुढे आल्यानंतर ना थोडं इथे वरी यायचे. ग्रुप 1 नावाची जी लेअर आहे ना, या ग्रुपच्या लेअरवरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये जायचे. त्यानंतर ना ते स्टार्टिंगला येऊन ग्रुप अँड मास्क 1मध्ये जाऊन एडिट ग्रुपमध्ये जायचे. त्यानंतर ना स्टार्टिंगला येऊन प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून आपला कोणताही एक इमेज ॲड करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन इथे इमेजची साईज कम किंवा म्हणजे कमी करायची थोडी किंवा वाढवून घ्यायची कमी असली तर.
त्यानंतर ना अशा प्रकारे सेट करून घ्यायचे. त्यानंतर ना बॅक येऊन थोडंसं या लेअरला ड्रॅग करून खाली म्हणजे खाली खेचायचे. खाली खेचल्यानंतर ना तर बघू शकता मित्रांनो, मी आता अशा प्रकारे सेट करून घेत आहे. तर आता सेट केल्यानंतर ना व्हिडिओच्या ह्याला ज्या लास्टला जाऊन या लेअरवरती क्लिक करून आपल्या फोटोच्या 2 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून तिथपर्यंत साईज वाढवून घ्यायची. त्यानंतर ना बॅक येऊन आता इथे स्टार्टिंगला येऊन 1 नंबरच्या ग्रुप अँड मास्क 2 वरती क्लिक करायचे. तर हे जे टेक्स्ट आहेत ना ते टेक्स्ट आणण्यासाठी इथे क्लिक करायचे. त्यानंतर ना एडिट ग्रुपमध्ये जाऊन स्टार्टिंगला येऊन बॅक यायचे, ग्रुप अँड मास्क 1 मध्ये जाऊन ब्लेंडिंग ऑन ऑप्शनमध्ये जाऊन नॉर्मलवरती सेट करून कलर अँड फिलमध्ये जाऊन 4 नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचे. तर इझिली येऊन जाईल, बघू शकता मित्रांनो. तर आता हे आल्यानंतर ना बॅक येऊन पुढच्या ग्रुपवरती जायचे. पुढच्या ग्रुपवरती आल्यानंतर ना एडिट ग्रुपमध्ये जायचे. त्यानंतर ना ग्रुप अँड मास्क 1 नावाचा जी ग्रुप आहे ना म्हणजे लेअर आहे ना, त्या लेअरवरती येऊन एडिट ग्रुपमध्ये जाऊन स्टार्टिंगला येऊन प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून आपला जो हे आहे ना तो ॲड करून घ्यायचा फोटो. त्यानंतर याला ड्रॅग करून 3 नंबरवरती सेट करायचं, म्हणजे एकदम खाली आणायचे. त्यानंतर ना आता बॅक यायचे. बॅक आल्यानंतर ना ग्रुप अँड मास्क 2 नावाची जी लेअर आहे ना त्या लेअरवरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये जायचे. त्यानंतर ना सॉरी इथे नाही, एडिट ह्या लेअरवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन 4 नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचे. तर इझिली येऊन जाईल आपले टेक्स्टच. तर त्यानंतर ना आता बॅक यायचे. बॅक आल्यानंतर ना आता मी 2 लेयर्सला कसं सांगितलं, या लेअरला सुद्धा तुमचा फोटो सिलेक्ट करून घ्यायचे इथे. तर त्यानंतर ना पुढच्या देखील लेअरला सिलेक्ट करून घ्यायचे. तर सिलेक्ट केल्यानंतर ना जर तुमचा फोटो जर बरोबर बसत नसेल तर आता मी तुम्हाला दाखवतो कसं. आता तुमचा फोटो असा आहे, तुमचा फोटो जर असा असेल का असं ठेवा म्हणजे तुम्हाला असं आवडत असेल ठेवलेलं, तर इथे गॅप दिसत आहे. तर गॅप भरण्यासाठी फोटोच्या लेअरवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जायचे. त्यानंतर ना सर्चमध्ये टाईल्स सर्च करून ते स्टँडर्ड सेटिंग्समध्ये येऊन हे मिरर नावाचा ऑप्शन आहे ना तो ऑन करायचा, तर इझिली येऊन जाईल. तर आपला थोडं सरकल्यावर काय फरक पडणार नाही, तर तुम्ही थोडंसं फोटोला सरकवू शकता हे म्हणजे इफेक्ट ॲड केल्यानंतर ना. तर बघू शकता मित्रांनो. तर आता आपला व्हिडिओ जर तुम्हाला आयफोनचे इमोजीस येत नसतील तर तुम्ही टेलिग्राम चॅनलवरती पिन केलेला आपला iOS नावाचा जो फॉन्ट आहे तो फॉन्ट ॲड करून या इमोजीचे जे लेयर्स आहेत ना त्या लेयर्सला फॉन्ट ॲड करायचा आहे तो टेक्स्टमधून, तर इझिली आयफोनचे इमोजीस दिसायला सुरुवात होतील. तर आता हा व्हिडिओ जो तो बनवून रेडी होऊन जाईल. तर आता हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी एक वेळेस बॅकवरती प्रेस करायचे, त्यानंतर कोपऱ्यातल्या शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्टवरती क्लिक करायचे, तर इझिली आपला व्हिडिओ जो तो गॅलरीमध्ये सेव्हला सुरुवात होईल.
तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला असे ट्युटोरियल पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.